जास्त चांगली बायको जर कोणाला भेटत असेल दारू पिणाऱ्याला कसून आणि खानदानी संसार करते, पण दारू सोडून द्या महाराज, व्यसन सहज लागतंय, जिंदगी बरबादी. आता तिसरं आळस, एवढा दन दन मृदंग वाजतोय, एवढाले गायक चाली म्हणतील. मी आळू सांगतो तरी झोपलेले माणसं दाखवू का इथं? आणि दाखवू का म्हणले उठलेले बी दाखवू का? कारण कीर्तनात झोप येणं हे पाप आहे. ज्याला डोळा लागत नाही त्याचं पाप पळालं. पळून या गेली झोप. आपला 75% संसार आणि 75% परमार्थ कोणाच्या हातात? बायकोच्या. ज्याला बायको चांगली मिळाली संसार बी चांगला. दोन वाक्य रिपीट करा. मुलगा ताब्यामध्ये असणं ही बापाची शोभा आहे, सून ताब्यामध्ये असणं ही सासूची शोभा आहे, देव ताब्यामध्ये असणं ही भक्ताची शोभा आहे, आणि बायको नवऱ्याच्या ताब्यात असणं ही नवऱ्याची शोभा आहे. ताब्यात नाही म्हणून टाळ्या वाजू नका, हे भूषण आहे महाराज. आणि नवरा कमिणारा पाहिजे आणि बायको सांभाळणारी पाहिजे. दिवसात चांगली यायला टाइम लागत नाही, कारण चिकाटीनं संसार करण्याचं डोकं माणसापेक्षा पल्ला. पण दारूपासून बाजूला राहा महाराज, लय अवघड आहे महाराज. कारण ते आम्ही भोगलोय ना. मी खानदानी दारू पिणाऱ्याचा मुलगा आहे महाराज. खानदानी खानदानी कळतंय तुम्हाला? दारू सगळ्यात वाईट आहे आणि सगळ्यात जास्त चांगली बायको जर कोणाला भेटत असेल महाराजाला <laughs> चुकून बी नाही. आता आम्ही इकडे कीर्तनाला येऊन घरी विचारावं कुठे गेलेत महाराज, <laughs> उधळलंय. दारू पिणाऱ्याची बायको नवऱ्याला कधी अपशब्दाने बोलणार त्या बघा कधी बी महाराज तुम्ही आणखीन बघा महाराज. आणि मार खायला बी बरोबर पुन्हा हा कवाच आवाज नाही, किती बी मारा आवाज कधीच होणार नाही. आणि बायको ज्याला नीट मिळाली त्याचाच संसार आहे, त्याचाच परमार्थ आहे. मायबाप मिळाले किंमत नाही कळाली, नरदेह मिळाला पण त्याची किंमत नाही कळाली, पण डबल आपल्याला मिळणार नाही. पण संत म्हणले असा अनमोल किमतीचा शरीर पदरात पाडा का आत्महात्या करता, जीव देऊ नका, न लगे द्यावा जीव, सहजची जाणार. व्यसन सहज येणार आहे, प्रयत्न करायची गरज नाही. दारू पिणारे लोक काय लय प्रयत्न करतात काय? अहो नादी लावणारे लावितेत बिन पाजू घालीतेत बिन आपल्याला बरबाद. आता याकडे थोडे माणसं दारू पितात, संगतीनच पितात ना. चल रे अहो एक टोपण सर्दी बी जाते खोकलं बी जात. तो मला नको रे म्हातार वास आले लय हानी ना नुसत्या वासामुळे दारू पित नसते हो येड्या. अरे मुरकुलं येतं फुटान त्या बघ. आणि असं नादी लावतोय महाराज, एकदा नादी लागलं काय भूपाळीत प्रमाण आहेत महाराज. न कळता संग झाला सहज खेळता, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले, पाणी पाजले, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, मी तुला पाहून प्राण सोडिले, तुम्ही नाही पाणी पाजले. मायबाप मिळाले पण त्याची सेवा नाही मारली. आणि तुम्हाला एक सांगू का, मायबापाची ज्यांनी सेवा केली त्याला कोणतं तीर्थ हिंडायची गरज नाही. आईच्या चेहऱ्यावर ज्याचे हसू आहे, बापाच्या चेहऱ्यावर ज्याचे समाधान आहे आणि हृदयात ज्याचे हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, जगातला नंबर 1चा श्रीमंत माणूस तो आहे. नाही नाही नाही, त्यांनी केलं मग मला लोक नाव ठेवते म्हणून मी बी वर्षी श्राद्ध घालतो. किंमत नाही. म्हातारं तरसलं ताकाला लाडू घातले लोकाला, भुके नाही अन्न. मायबापावर भाषण करणारे लोक भरपूर आहेत, मायबापावर कीर्तन करणारे आणि कविता म्हणणारे भरपूर आहेत, सांभाळणारे मात्र बोलणं लय सोपं आहे, बोला बोलाता वाटे सोपे. काल मी एक जणाच्या वास्तुशांतीचं कीर्तन केलं महाराज, त्याच्या घरावर नाव होतं मातृ पितृ छाया. आणि मी वर्णन केलं, एक माणसाने माझ्या दंडाला धरलं, काही वाटतंय का म्हणजे बोलतोय ना तुम्हाला? म्हणलं काय झालं, मातृपितृ छाया वर्णन केलं त्याचं. तेव्हा म्हणला त्याची मातृपितृ वृद्धाश्रमात आहे आणि छाया घरात आहे. त्याला कळलं, त्याला धन्यवाद. चंदनाची किंमत आपल्याला, पण जी बाई रोज चंदनाच्या बागामध्ये राहते, सरपण नसल्यावर चुलीत काय घाली ती कशामुळं? रोज त्याच्या जवळ आहे. मग नरद्याची आपल्याला किंमत का नाही? देवानी फुकट दिलाय, आपल्याला याची किंमत नाही. जेने हा जीव दिला. आता खरं सांगा, नरदे आपल्याला मिळालाय का कळालाय? मोकळं बोला. मिळाला, कळाला. मायबाप मिळाले का कळाले? बोला ना, कळाले. बायको मिळाली का कळाली? खरं सांगा, तुम्हाला सटवायची शपथ आहे, खोटं बोल नका बाबा. बायको मिळाली बी आणि पुन्हा आता इमानदारीने बघ, आईनं आवाज दिला लवकर येतो का बायकून दिला लवकर येतो?
चालता चालता विनोद करायची महाराज. ते म्हणले एक माणूस छत्री घ्यायला दुकानदाराकडे गेला. छत्री आहे का हो? म्हणले आहे. केवढ्याला आहे? 2000. लय महाग झाली. दुकानदार मला महागचा विचार करू नका, 5 वर्ष तिला पाहायचं काम नाही, फक्त 2 नियम सांभाळायचे, उन्हात काढायची नाही, पावसात भिजू द्यायची नाही, आणि काय देवघरात पूजा करायची काय तिची. मला सांगा. रात्रीचा 1:30 वाजला, 4 चोरांनी एक माणूस धरला आणि रेटून हाणला. घरी आले होते, रडू लागलं. बायको म्हणली काय झालं? लय चोराने मारलं म्हणे मला. बायको म्हणली लाज वाटते का, पिस्तूल होता तुमच्यापाशी. तो मला तो लपून ठेवला म्हणून जमलं नाही, तर पिस्तूल बी नेला असता. आता पिस्तूल लपवायला का गोळ्या घालायला मला सांग. वस्तू मिळाली पण किंमत तर कळाली पाहिजे ना. आणि किंमत का राहत नाही माहिती का? किंमत कधी राहत नाही. आती जवळ गेलं की किंमत राहत नाही, आणि फुकट मिळालं की किंमत राहत. गावचा मरायचं नाही, काही बी होऊ द्या, त्याला औषध आहे, मरायचं नाही, कारण पुन्हाही आपल्याला जिंदगी मिळणार. 83,99,999 शरीर फिरावं लागते तेव्हा आपल्या इथं जागा आहे. जास्त पाप झालं तर माणसाला नरकात जावं लागतं, जास्त पुण्य झालं माणसाला स्वर्गात जावं लागतं, पण पाप पुण्य समान झालं तरच माणसाचं शरीर आहे महाराज. मग काहीतरी भाग्य आहे आपलं. अनमोल किमतीचा देवाने तुम्हाला आम्हाला शरीर दिले, कशाला दिलंय? देवा दिला देह भजन.
देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
दुराचारी तो चांडाळ. तुकोबाराय म्हणले असल्याचा अंगाला इटाळ लागू देऊ नका महाराज. अहंकाराचा वारा जसा लागू द्यायचा नाही ना, तसं दुर्जनाचा वारा लागू द्यायचा नाही. कारण दुर्जन माणूस ओळखू येत नाही. बोलायला एक, करायला एक आणि वागायला एक, मनाशी एकम, वचशी एकम, कर्मणी एकम. दुर्जन माणूस कळत नाही मला, कारण त्याचा अवतारच भांडणं लावण्याकरता आहे. काल मला एक माणूस भेटला, मला म्हणतो महाराज लोक तुम्हाला विनोदाचार्य म्हणतात. मला हाणतो का मला? नाही नाही, मला भांडणाचार्य म्हणतात. कोणती पदवी? म्हणलं तू का कोणाचे भांडण लावतो का? तो मला याच्यात मी PhD केली. कशामध्ये? त्याच्यात बी PhD बरं का, जे करते त्याला विचारा. मला तू कोणाचे भांडण लावतो का? तो मला दिसन त्याचे भांडण. मला ते नवरा बायको सासरवाडीत झालेत, लाव बरं त्याचे भांडण. इतकं जातीवंत होतं बाबा ते त्यातलं. त्याच्यापाशी गेलं, म्हणले राम राम, म्हणले राम राम. कोण आहेत मागं बसलेले? तो मला कोण म्हणजे बायको आहे माझी. असं का? नाही नाही, <laughs> काल गाडी कोण होतं म्हणून म्हणलं. आता मला ताण नाही असं जगात माणूस नाही. एक जण म्हणला बायकोचं मग पटना सोडून दे.
ताण घ्यायचं नाही मला. गावाचं ना आपलं जमाना, गाव सोडून जायचं पण मरायचं नाही, अजिबात मरायचं नाही. मला किती औषध आहेत मला सांगतो, लोकांसंग जमत नाही त्या लोकांचा त्याग करा, तेजून या जन भक्ती करा. एक जण म्हणला गावाचं ना आपलं जमाना, देशात सोडून जा, बोलीला तो त्याग देशात जायचा. त्या माणसाचं ना आमचं पटाना, अरे सोडून दिलं. पिसाळ्या कुत्र्यापासून माणूस जितका लांब राहतो तितका दलिंदर माणूस लांब धरला पाहिजे. आणि त्याच्या संग लय डोकं लावण्यात अर्थ नाही मला, कारण ती आपलं नाश व्हायला आलेलं असतं ना, आपण त्याच्या संग डोकं लावायचं का? त्याचं कामच ते, आम्ही नरकवासीन आलो खालीवरी करण्याशी, दुसरा धंदा कुठे त्याला?
जाये तिकडे पिढी लोका जोडी
लोक मरायला येतात, फाशी घेणं, विष पिणं, फुकून घेणं, लोकांना काहीच वाटत नाही. माझं नरदी म्हणजे जरासा ताण आला की खलास. इतके. आणि सप्त्याला तर दम नाही, परमार्थाची लांबी रुंदी वाढली आणि खोली कमी झाली. मला किती कीर्तन आहेत आणि किती भागवत आहेत मला सांग बरं तू. लोक सुधारलेत का? आता तुमच्या गावचा कितवा सप्ताह आहे?
12 टप्पा.
हा, 12 वर्ष. तुमच्यात काही बदल? कुशाल लोक नाही म्हणतात मला. अहो चलत राहिलं तर गाव आलं पाहिजे, जेवण केलं तर ढेकर दिला पाहिजे, औषध घेतलं रोग बरा झाला पाहिजे, लग्न केलं तर लेकरू बाळ त्या बघा ते कसं कळतं बघा. आणि परमार्थ केला तर माणसात काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे. याच्याकरता सप्तेत महाराज हे आत्महत्या सप्त्यातून थांबल्या पाहिजे महाराज, थांबल्या पाहिजे. कारण हे अनमोल किमतीचं शरीर आहे. एक जण मला लय ताण यायला, अरे ताण कोणाला नाही मला सांगा तुम्ही, कोण बिगर ताणी माणूस? महाराजाला ताण नाही का? आमच्या इतका तर ताण कोणालाच नाही, फक्त कपड्यानी श्रीमंत आहेत. वा टाळी वाजा.
वा वा वा.
असे चोपदार पाहिजे महाराज. असं वाटतंय आपल्यातले 2000 द्यायला द्यावा, पण ते महाराजाचे घेत नाहीत म्हणून मी देत नाही बरं, तशी काय अडचण नाही महाराज. असं मजा आहे महाराज, नाचू कीर्तनाचे ज्ञान काय काळ आहे महाराज. परमार्थ करण्याकरता सध्याचा काळ इतका चांगला आहे. गप गप काय कमी आता किती खायला आहे. काल एक जणांनी 13 धपाटे खाल्ली आणि एक बिसलेरीचं पाणी पिलं. त्याला म्हणलं अरे मरशील ना, ते मला हे फक्त पाण्याला हात, अरे काय गाव खातो का काय तुम्ही? अहो काय लिमिट पाहिजे ना. अन्न लोकांचं पण पोट आपलं आहे महाराज. याचे किती भाग करावं, याच्यात 50% अन्न टाकावा, 25% पाणी टाकावा आणि 25% जागा रिकामी ठेवा. जगायचं असलं तर विठ्ठला.
लेकरं सुद्धा भेट नाहीत मारा. एखादं लेकरू येड्यावणी करायला सिटीतली बाय काय म्हणते त्याला माहितीये का? ए पिल्लू तसं करू नको, पप्पाला सांगे. जसं तो भजन ठुलं तिथं एवढा सोर लावायला, त्याला खेड्यातलीच बाय लागते मारा. काय लेकरू भेट नाही. पप्प्या पप्प्या म्हणाले तुला, तुला तुझ्या बापाला संगत वातावरण असतंय महाराज. आणि हसायला बी नशीब लागते महाराज. हो, काही काहीचे तोंड 12 महिने बघा फोडीली गोर. जे माणसं मोकळ्या मनाने हसतात ते मोकळ्या मनाचे असतात, आणि जे गालात हसतात प्युअर आतल्या गाठीचे असतात. काय काय हसण्याकरता 500-500 इंजेक्शन आहेत महाराज. त्याला इंजेक्शन दिलं होते कणत पण हसत नाही. प्रवास करायचा तर गाडी नीट पाहिजे, रस्ता नीट पाहिजे आणि ड्रायव्हर माळकरी पाहिजे. जेवण करायचं तर गावरान गायची दूध पाहिजे, बाजरीची भाकर पाहिजे आणि तोंडी लावायला त्या बघा खायचं कसं कळत पटापटा. तुम्ही आणखीन बघा, स्वयंपाकाला बी बाई सुगरण पाहिजे, वाढणारा उदार पाहिजे आणि जेवणाऱ्याला कशा संग काय खावा याची. पहिल्या बाया सुगरण होत्या, कमी मसाला स्वयंपाक चांगला करायचा. आताच्या बाया डबेच्या डबे मसाला चव नाही कशाला, अजिबात चव नाही. पहिल्या बाईनं भाकर केली तर इतकी भाकर फुगत होती, आता भाकर नाही फुगत, करणारीच फुगती मुर्दाबाद. काळ विचित्र आहे महाराज. आता तुम्ही आणखीन बघा, जेवण्याचा आनंद खेड्यामध्ये का सिटीमध्ये? हा कचून खा तरी स्वयंपाक संपत नाही. सिटीतला कार्यक्रम फक्त बोलायला मोचू. गेल्या गेल्या महाराज म्हणलं बोला, तुम्ही चहा घेणार का सरबत? म्हणलं चहा होईपर्यंत सरबत. सिटीतल्या बायाला तुका म्हणे आत्महत्या रे घातकी. मरण मागणाऱ्या लोकांबद्दल 16 प्रमाणात गाथ्यामध्ये बाबा. किती मरण मागायचं नाही, किती बी त्रास झाला, किती बी आपल्यावर संकट आलं, मरण कधी मागायचं नाही. कारण जगात सगळ्या गोष्टीला शास्त्र म्हणतं प्रायश्चित्त आहे, पण आत्महत्या करणाऱ्या माणसाला प्रायश्चित्त नाही. कोटी गोहत्या ब्रह्महत्येशी प्रायश्चित्त आहे शास्त्रार्थी, पण आत्महत्या घड्याच्या प्राण्याशी प्रायश्चित्त त्याशी कोठे असे ना, त्याला प्रायश्चित्त नाही. आणि जे माणसं मरण मागून मेले त्याला चौघाच्या खांद्यावर न्यायची सुद्धा परवानगी नाही. मग काय करायचं? 4 माणसाला दारू पाजायची, त्याच्या पायाला चराट बांधायची, कोणाच्या? ज्याने आत्महत्या केली त्याच्या, आणि वडीत न्यायचं, मसन वाटत नाही टाकायचं. जिथं कोले कुत्रे मांस भक्षण करतील का तिथं नेऊन त्याचं मांस टाकून द्यायचं. का? कारण सगळ्यात जास्त घातक म्हणजे आत्महत्या आहे. मागणीपूर्वक मागायची, काही गोष्टी तर मागायची गरजच नाही, सहज येतात आपल्या जीवनामध्ये. 4 गोष्टी बघा सहज येतात. मरण सहज येते, व्यसन सहज लागते, आळस सहज येतो आणि मूर्खाचं दर्शन सहज होते. मरण माणसाला देवाकडे मागायची गरज नाही आणि मरण मागूच नाही. कारण जे मरण मागतेत का तुकाराम महाराजांनी त्याला प्रमाण काय सांगितलंय? मरण जो मागे गाढवाचा बाळ, तुका म्हणे आत्महत्या रे घातकी. मरण मागणाऱ्या लोकांबद्दल 16 प्रमाणात गाथ्यामध्ये बाबा. किती मरण मागायचं नाही. किती बी त्रास झाला, किती बी आपल्यावर संकट आलं, मरण कधी मागायचं नाही. कारण जगात सगळ्या गोष्टीला शास्त्र म्हणतं प्रायश्चित्त आहे, पण आत्महत्या करणाऱ्या माणसाला प्रायश्चित्त नाही. कोटी गोहत्या ब्रह्महत्येशी प्रायश्चित्त आहे शास्त्रार्थी, पण आत्महत्या घडे ज्या प्राण्याशी प्रायश्चित्त त्याशी कोठे असे ना, त्याला प्रायश्चित्त नाही. आणि जे माणसं मरण मागून मेले त्याला चौघाच्या खांद्यावर न्यायची सुद्धा परवानगी नाही. मग काय करायचं? चार माणसाला दारू पाजायची, त्याच्या पायाला चराट बांधायची. कोणाच्या? ज्याने आत्महत्या केली त्याच्या. आणि वडीत न्यायचं, मसन वाटत नाही टाकायचं. जिथं कोले कुत्रे मांस भक्षण करतील का तिथं नेऊन त्याचं मांस टाकून द्यायचं. का? कारण सगळ्यात जास्त घातक म्हणजे आत्महत्या आहे.